तर या बाजूक ही नेरडांची पोळी हा आणि या बाजूक नेरडांचे खोले. गोड गोड लागतं.
असं डायरेक्टली खायचं?
हो, डायरेक्टली खाय. कशी आहे टेस्ट?
एक नंबर.
Thank you. नमस्कार मंडळी, मी कुणाल सावंत, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Swargatlo Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग बघता येतील. तर आज तुमका इंटरेस्टिंग गोष्ट बघू गावतली. तर आम्ही नेरडा तसेच नेरडाची पोळी घेऊन इलो गेळे फाट्यावरती विकूक, म्हणजे नवीन बिझनेस बघूया म्हटलं ट्राय करून. तर त्याच्यासाठी करण आणि मी आलो. तर मी आता तुमका दाखवतोय. तर या बाजूक ही नेरडांची पोळी हा आणि या बाजूक नेरडांचे खोले. मॅडम घेणार नेरड? नेरड टेस्ट दाखव रे, टेस्ट दाखव जा. चांगलं लागतं, गोड लागतं.
हा?
नाही, हे पण त्याचंच आहे. हे तुम्ही आमटी पण बनवू शकता, नाहीतर मग वर्षभर खाऊ पण शकता. टेस्टी लागतं.
ठीक आहे.
हे बघा, गोड गोड लागतं.
असं डायरेक्टली खायचं?
हो, डायरेक्टली खायचं, गोड लागतं मस्त. मालक किती रुपये विकताय?
हम्म. वीस ही वीस आपली अ, नेरडा वीस आणि पोळी पन्नास नेरडांची.
हां,
आंबट आहे का गोड आहे?
गोड आहेत कारण ती टेस्टसाठी.
थांब जरा.
घ्या,
नाही तो खोकला अजून वाढायचा.
गोड आहेत गोड. ही वीस रुपये आणि ही पन्नास रुपये.
आंबट आहेत ना?
ते आंबट खाल्लं असेल मग तुम्ही.
दुसरा दे रे.
नको नको, मला नको. खायचं का बाब्या तुला? खाणे का दिप्या? बघू एक दे.
हम्म.
एक दे कुठला तरी. सामा, तुला खायचं का?
हम्म?
ही वीस रुपये ग्लास
वीसला.
हा,
आणि ही पन्नास रुपये पोळी.
ठीक आहे.
हो, पोळी याचीच बनवलेली आहे ती.
ठीक आहे असते.
याची तुम्ही आमटी पण बनवू शकता, नाहीतर मग डायरेक्टली पण खाऊ शकता.
होय का?
हां, नाहीतर आमसूल म्हणून यूज करतात बघा माशामध्ये, तशा टाईपचं पण यूज करू शकता.
हा, होय का?
हो
खायचं का? आंबट. असं चालेल, धन्यवाद.
हां, धन्यवाद. आमचो मालक दमलो आज खुर्चीवर बसून बसून, त्यामुळे चाय पिता. खुर्ची मोठा आता,
<laughs>
नीट बस.
इतका वजन नाही आहे माझं.
कसं वाटतं?
मस्त.
असे डोक्यात विचार घालूचे लागतात लहानपणी, तर माणूस बिझनेसकडे वळता नाही रे,
हम्म.
नाहीतर आपली मराठी माणसं लाजतात
येस.
तुमच्यामुळे.
ही मस्त गावली ना, गोडी होती.
हा, गोड आहेत.
होय नसतली आंबोलीक अजून लागूच नाही रे, थोड्या दिवसांनी लागतात.
हम्म. काही झाडावर दिसणार नाही.
हम्म.
नेरळ म्हणजे
होय, कोकणामध्ये ही गोड फळं असतात, गोड आणि आंबट मिश्रण, जसं स्ट्रॉबेरी असते ना त्या टाईपमध्ये.
हम्म. हा.
ही वीस रुपयाला आणि ती पन्नासला. ती पोळी आहे, याचीच पोळी बनवलेली आहे.
याची पोळी
फिशमध्ये घालू शकता, जसे आमसूल घालतात तसे, नाहीतर मग डायरेक्ट पण खाऊ शकता ते.
कसं याला ऐकलं?
हे वीसला. टेस्ट बघू शकता, मस्त आहे.
एक बघू दे.
हां, भारी आहे बघा टेस्ट, आंबट गोड लागतं.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. काय खाऊन हम्म. आणि वाळलेलं याच्यापासून झालं बनवलं.
ह्याच्यापासून तुम्ही आमटी पण बनवू शकता, नाहीतर जसं आमसूल घालतात बघा माशामध्ये तसं पण घालू शकता, नाहीतर डायरेक्ट पण खाऊ शकता ते.
हम्म.
हे वर्षभर टिकतं.
हे बी पण खाते.
हो, बीच्या आतमध्ये गर असतो आणि वरची कवर असते ती टाकायची असते फक्त.
हम्म.
आतमध्ये गर असतो तो काजूसारखा लागतो मस्त.
याच्यामध्ये पण घेऊ.
हां, याच्यामध्ये पण आहे बघा, सुकलेला भारी लागतो, सुकलेला किंवा आमटीमध्ये जेव्हा उकडतो ना तेव्हा भारी लागतो तो.
आहे की नाही?
करण ते
गाडी बस
अजून एक द्या, दोन द्या.
एक अरे एक एक
अजून दोन,
बरं हा
परत परत
अजून दोन देऊ?
दे काय द्या.
अजून एक दे.
अरे पैसे.
काय नेरी नाही?
नेरड नेरड.
नेरड.
हां, कशी आहे टेस्ट?
एक नंबर.
Thank you. दोन तीन जणांनी विचारून गेले, त्यानंतर मग आता जे इले तर त्यांनी दोन खरेदी केले. पहिलेच नाही रे.
हा.
याच्यातून काय शिकलंस या?
याच्यातून आपण माणसामध्ये म्हणजे हार नाही मानासारखे आपण लगे.
हम्म. माणसामध्ये हां पेशन्स ठेव काय.
हा, मग पेशन्स ठेवलं.
कोणतीही गोष्ट जर सक्सेस होय असत आपणा कोणत्या गोष्टीत तर पेशन्स होय माणसामध्ये.
हा, काही वेळाने आपण सक्सेस होत होतोच, त्यामुळे आपल्याकडे पेशन्स असणं गरजेचं आहे.
हम्म. हां, करण पाण्याची बॉटल दे. थंड होया काय?
असं आपल्याकडे सुट्टे नाहीत ना?
काय घेऊन बसलो या?
नेरडा ती.
आता सीझन ना.
हो, आता सीझन नेरडांचे सुट्टे आहेत.
सुट्टे नाही तुमच्याकडे?
जा जा.
लग्मा घेतली लांबवर.
हा सर.
लग्मा घेतली लग्मा. काय करूया आता? व्हिडिओ करताय काय?
होय, ब्लॉगिंग पण करतोय मी. हा, दोन्ही पण चालू, बिझनेस पण आणि ब्लॉगिंग पण.
आंबट.
हां, आंबट गोड थोडीशी. तुमचा गाव कोणता?
वाडीत.
वाडीचे. वाडीक नाही गाव ना वाटतं.
मी पहिल्यांदाच.
हां हां, thank you.
वीस आहे.
वीस रुपयाला ही, वीसला आणि हे पन्नासला.
हे वीसला आणि पन्नास.
बघा टेस्ट करून. करून ते एक बघा खाऊन.
खातो मी काय साईडला आलो ना.
हां
कुडाळ इधर जाता ना?
हाँ, कुडाळ.
कुडाळ.
हाँ, सीधा सीधा जाके सावंतवाड़ी के पीछे ना, राइट राइट लो. करण फल है. हाँ, ऐसा ही खाने का. हाँ, खट्टा और थोडासा स्वीट. तर मित्रांनो, आता घरात जाऊची वेळ झाली, कारण ह्यो व्हिडिओ पण अपलोड करूचा आणि त्यानंतर मग केस पण कापूचे आहेत. आता केस पण भरपूर वाढलेत, बघू शकताय, त्यामुळे केस पण कापूचे आहेत माका. आता ह्या काढतो आणि त्यानंतर मग घरात घेऊन जातो आणि मग हे तांदळात जाऊन केस कापूया. तुझे कापूचे आहेत, दोघांचे पण केस कापूचे आहेत आता.
हा,
आणि करण म्हणता पैसे बस झाले आजच्यासाठी, <laughs> परत आता पुढच्या रविवारी.
आम्ही बस टाइमपास म्हणून इल्लेलो, पण खूप मजा येईल.
टाइमपास म्हणून इल्लो बघूसाठी, कारण लोकांची रिॲक्शन कशी असतात की मराठी माणूस जर काहीतरी बिझनेस करीत असलो तर काय बोलतात ते का, काय ह्यो करता एका काम धंदो नाही असं बोलतात.
हा हा हा
तर त्यामुळे आमका फक्त मुस्लिम लोकांच विकणत नाही किंवा धनगर बांधवच फक्त विकणत नाही, तर आम्ही पण विकू शकतो आणि याच्यामध्ये लाज कसली, यासाठी आम्ही प्रयत्न केलो. कोणताही बिझनेस छोटा असो किंवा मोठा असो, त्यामुळे लाज बाळगीसारखी नाही. ठीक आहे, याच्यात वर मस्त वाटतात ना लाल लाल. हे बघ, पोळी पण मस्त झाली आहेत, बघू शकताय तुम्ही.
हा
पिशवीत भरता पहिली ने नेरडा भर.
हा.
हा, याची परत आपण पोळी बनवायची. हा,
हा
टाइमपास पण झालो, मस्त मजा येईल ना.
हा असं ना.
एकाच ह्याच्यात घाल टेबल आणि ठेवूया मग टेबल आणि ह्या सगळं खुर्ची वगैरे.
हा.
तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडलो असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं राहा. Bye bye.